चुकीच्या पद्धतीनं बोलणाऱ्या अधिकाऱ्यांना तसंच बोललं पाहिजे असं व्हायरल ऑडिओ क्लिपवर आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्पष्टीकरण दिलं. वारंवार सांगूनही अधिकारी माहिती देत नव्हता असा दावा संदीप क्षीरसागरांनी केलाय. व्हायरल ऑडिओ क्लिप दोन वर्षांपूर्वीचे असल्याचं सुद्धा संदीप क्षीरसागर म्हणालेत. तर बीडमधील नायब तहसीलदारांना धमकी देतानाची संदीप क्षीरसागर यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आणि यावर आता त्यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलं.
तर आपल्यासोबत आमदार संदीप क्षीरसागर आहे. सर, काय सांगाल, तुमची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते, त्यामुळे कुठेतरी आता राजकीय अ, पटलावरती कुठेतरी एक, अ, स- तुमच्याबद्दल कुठेतरी नाराजी व्यक्त ही होते, काय बोलता?
काय काय
नाराजी व्यक्त होते की एक आमदार असं धमकावतो एका अधिकाऱ्याला.
हे बघा, मला एक सांगा, तुम्ही तुम्ही ती बघितली क्लिप? ती कधीची आहे? कधीची आहे? काही दिवसापूर्वीची नाहीये, या निवडणूक व्हायच्या आधीची आहे. आणि ज्या पद्धतीने हे अधिकारी वागतात तिथं वारंवार सांगून सुद्धा एखाद्या आमदार म्हणून लोकप्रतिनिधीनंतर एखाद्या कामाचं पत्र दिल्यानंतर त्याला किती दिवसात माहिती दिली पाहिजे, त्याला कालावधी आहे. एवढा ढीग पडलाय त्या कलेक्टर ऑफिसपासून प्रत्येक कार्यालयामध्ये की हे ज्यांनी जे चुकीचे कामं केले त्याचे अहवाल मागून घेण्यासाठी. आणि जर तो अधिकारी ज्याला सर्वसामान्य लोकांच्या कामासाठी बसवलं चुकीच्या पद्धतीने बोलत असेल तर मग लोकांच्या हितासाठी त्याला मला बोलावंच लागणार आहे. आणि हे तर काय नवीनच चालू झालंय की जे जी आपण जे काय बोललोय की एक एक दोन दोन वर्ष आधीच्या क्लिप आहेत त्या, ते तेव्हा व्हायरल झाल्या आहेत, त्या इलेक्शनमध्ये समोर आल्या आहेत, त्या लोकांपर्यंत गेल्या आहेत, लोकांनी निवडून सुद्धा दिले. आज काय आज
आपण आपण जर बघू शकता की तुम्ही एक वाल्मिक कराडचं जे प्रकरण काढले त्यामुळे कुठेतरी तुम्हाला बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे असं वाटत नाही का?
हे बघा, ह्याच्यामध्ये बदनामी हे काय नाही. एखादा अधिकारी जर ऐकत नसेल तर सभागृहामध्ये सुद्धा आमदार किंवा जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांनी मोठ्या मोठ्या सभांमध्ये काय म्हणलंय हे आपण ह्याचे साक्षीदार आहेत. मग त्यांना वटणीवर आणायला जे करायचं ते करावंच लागते.
हे होते संदीप क्षीरसागर आपल्यासोबत. अ, आम- अ, अधिकाऱ्यांना वटणीवर आणण्यासाठी आपल्याला हे करावंच लागतं. कॅमेरा पर्सन बुवासह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.